जय महाराष्ट्र मंडळी, तुम्ही बघत आहात हा rikshawala रिक्षा चालवत नाही पण महिन्याला रिक्षाच्या जीवावर आठ लाख रुपये महिना कमवतो. आज आपण त्याच्या बिझनेसबद्दल माहिती घेणार आहोत आणि यातून तुम्ही बिझनेस आयडिया देखील घेऊ शकता. त्याआधी अशाच बिझनेस आयडियासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लेन्सकार्ट प्रोडक्ट लीडर राहुल रुपानी यांनी ही गोष्ट संपूर्ण जगात सांगितली आहे. हा rikshawala मुंबईतील एका व्हिसा ऑफिस बाहेर त्याची रिक्षा लावतो आणि तिथेच थांबतो. व्हिसा ऑफिसमध्ये महत्त्वाच्या कागदपत्र शिवाय दुसरं काहीच आतमध्ये नेता येत नाही व ते ठेवण्यासाठी तिथे लॉकर सुद्धा नाही. हा rikshawala तिथे येणाऱ्या माणसांकडून एक बॅग ठेवायचे हजार रुपये घेतो व रिक्षामध्ये जास्त जागा नसल्यामुळे हा तेथील पोलीस कर्मचाऱ्यांची मदत घेतो व त्याच्या लॉकरमध्ये बॅगा ठेवतो. दिवसाला तो वीस ते तीस बॅगा ठेवतो व दिवसाची याची कमाई वीस ते तीस हजार एवढी कमाई होते. याची बिझनेस आयडिया कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.